नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ यांच्या वतीने साकारण्यात येणाऱ्या मीडिया टॉवर या खाजगी तत्वावरील गृहनिर्माण प्रकल्पाचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. पत्रकारांना स्वस्तातील घरे मिळावीत यासाठी गृहकर्जावरील व्याजावर सवलत देण्याची योजना आणण्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करण्यात येईल, असे प्रतिपादन फडणवीस यांनी यावेळी केले. हॉटेल जे डब्ल्यू मेरिएट येथे आयोजित या कार्यक्रमास पीएमएमआरडीएचे आयुक्त राहुल महिवाल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह, पुढारीचे समूह संपादक डॉक्टर योगेश जाधव, लोकमतचे संपादक संजय आवटे, सकाळचे संपादक सम्राट फडणीस, भगवती ग्रुपचे बाबासाहेब औटी, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे संघटक संजय भोकरे, प्रदेशाध्यक्ष किरण जोशी आदी उपस्थित होते.